जीवनातही संयम म्हणजे तीच मुळे आहे. 4. संतांची शिकवण. स्वामी समर्थ महाराज म्हणाले, जो संयमी आहे तोच समर्थ आहे. संयम हा भक्तीचा पाया आहे. संत ज्ञानेश्वर म्हणतात, संयमाशिवाय साधना अपूर्ण आहे. यातून समजतं की संयम ही फक्त एक वृत्ती नाही, ती एक साधना आहे. 5. संयमाचे मानसिक फायदे. राग आणि ताण कमी होतो. निर्णय नीट घेतले जातात. नाती स्थिर होतात. आत्मविश्वास वाढतो. मनात शांती निर्माण होते. संयम असलेला माणूस कधीही भावनांच्या भरात निर्णय घेत नाही. तो विचारपूर्वक वागतो, म्हणून त्याचं जीवन स्थिर राहतं. 6. संयमाचे आध्यात्मिक फायदे. संयम म्हणजे आत्म्याची परीक्षा. जेव्हा आपण संयम ठेवतो, अहंकार कमी होतो, श्रद्धा वाढते, भक्ती गहिरी होते आणि देवाच्या इच्छेवर विश्वास निर्माण होतो. स्वामी समर्थ नेहमी म्हणायचे, सर्व काही वेळेवर मिळतं, संयम ठेवा. 7. रोजच्या जीवनात संयम कसा वाढवावा? एक, शांत प्रतिसाद द्या. कोणी काही चुकीचं बोललं तरी लगेच प्रतिक्रिया देऊ नका. थोडा वेळ घ्या. 2. श्वासावर लक्ष ठेवा. राग येताना दीर्घ श्वास घ्या, त्यामुळे मन स्थिर होतं. 3. विचार लिहून ठेवा. मन अस्थिर झालं की विचार कागदावर लिहा. 4. आभारी रहा. जी गोष्ट नाही तिच्यावर रागावण्यापेक्षा जे आहे त्याबद्दल आभारी व्हा. 5. साधना आणि ध्यान. दररोज काही मिनिट शांततेत बसा, मनाचं निरीक्षण करा. 8. प्रेरणादायी कथा. ताई आणि संयम. एका आईला तिच्या मुलावर राग आला, कारण तो वारंवार चुका करत होता. एके दिवशी ती संयम सोडून रागावली आणि नंतर पश्चात्ताप झाला. दुसऱ्या दिवशी तिने ठरवलं, मी आता प्रत्येक वेळी शांत राहीन, रागाऐवजी समजावीन. हळूहळू तिचं मूल बदललं, अभ्यासात लक्ष दिलं आणि आईमुलाचं नातं अधिक घट्ट झालं. ही छोटी कथा दाखवते की संयमाने आपण नातीही वाचवू शकतो. 9. संयम हरवल्यावर काय होतं? जेव्हा संयम हरवतो, आपण बोलतो ते दुखावणारं असतं. आपण घेतलेले निर्णय चुकीचे ठरतात. आपण स्वतःवरच निराश होतो. म्हणून संयम गमावण्यापेक्षा थांबून विचार करणं नेहमी चांगलं. 10. संतोष आणि संयम यांचं नातं. संयम असेल तर समाधान मिळतं. संयम म्हणजे मी योग्य वेळी योग्य कृती करीन. संयमाशिवाय मन नेहमी अस्थिर राहतं आणि तिथे शांती राहत नाही. 11. आत्मसंवाद. दररोज स्वतःला विचारा, मी आज कोणत्या प्रसंगी संयम ठेवू शकलो? कुठे मी घाई केली? हा संवाद मनाचं प्रतिबिंब दाखवतो आणि आत्मजागृती वाढवतो. 12. जीवनातील फायदे. कामात यश, नात्यांमध्ये स्थिरता, आरोग्यात सुधारणा, मानसिक शांतता, आध्यात्मिक प्रगती. संयम म्हणजे स्थिरता आणि स्थिरता म्हणजे शक्ती. 13. निष्कर्ष. मित्रांनो, लक्षात ठेवा, संयम म्हणजे हार नाही, ती यशाची तयारी आहे. संयम ठेवल्यास संकट शांततेत पार होतात. संयमी माणूस कधी हरत नाही, तो फक्त योग्य वेळेची वाट पाहतो. आजपासून ठरवा, मी माझ्या मनात संयम पिकवीन, रागाऐवजी समजूत वापरीन आणि देवाच्या वेळेवर विश्वास ठेवीन. जय जय.